कुठं जायचंय तुला? आली आली हा, माझ्याकडे आली आता. ए मांजर, कुठं चालली? बघा, तिला माझ्याकडे घेतलं नाही ना म्हणून तिचे नाटक चाललेत सगळे. आले डुलू आली, तिलिक बाय गुदलिक बाय गुदलिक. बघा तिला कसं गुदगुले होतात. डग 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 डग. आले डग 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 डग. अरे डग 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 डग. हे बघा दोन दात, बघू दे गं, चार दात दाखवू. चार दात, चार दात, चार दात. बघू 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 बघू, दात बघू, दात. दादा कोण आहे दादा? आता माझी सटकली म्हणते डुगु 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 डुगु. ए माझ्या डुगूला चार दात आले बघा. डिगी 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 कसं दिसतं चार दात. ए दादा पिलू, मम्मी म्हण ना मम्मी. म्हणता हिने केस का सोडले? तर ऍक्च्युअल मध्ये हिने घेतलाय माझा क्लचर, म्हणून माझे केस सुटतेच. दे ना डुगू क्लचर मला, देतच नाहीये मला. म्हणून आता बघा ना, चला तिच्या नादामध्ये थोडस शायनिंग मारायला तरी भेटेल. केस असे बी तसे बी मोकळे, लग्नाच्या आधी सोडायचे कॉलेजला असताना, आता कशाचे केस मोकळे आणि कशाचं काय बाई. नुसता वैताग आहे माझ्या डोक्याला, नुसता वैताग. कशी बघती बघा, वैताग आहे बाय माझ्या डोक्याला. माझी ऍक्टिंग करते. नुसता वैताग आहे बाबा डुगे मला, नुसता वैताग आहे रे बो. आली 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 आली. आता कशी उभा राहिली. कधी चालायचं शिकणार आहे बाबू तू माझ्या, कधी चालायचं शिकणार? मला रुमाल देती, मला म्हणती मम्मी तुला घाम फुटलाय आता तू पुस. मम्मी म्हण डुगे, मम्मी म्हण ना. दुसरा फोन दे मला, व्हिडिओ काढून देत नाहीये डुगी. अरे अरे अरे, धर धर हा फोन, फोन म्हणते क्लचर नको बर हा घे. काय करू या पोरीला सांभाळून व्हिडिओ काढायचं सोपं नाहीये. बघ धर आता काय धर तुला फोन हॅलो करून दाखव. Hello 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 hello. आता मी रडती बघा कशी करते बघा. तिला ना असं लगेच अशी पळत येणार आणि माझ्या तोंडावरचे हात काढणार. डुगे हल्ल्याला जिरलं नाही माझा आज. डुगे ती बघा ती फोन कडे पळती, माझ्याकडे यायना. करायचं बर बर याच्यात कशी कशी नांदायला लावावं लागते. बर याच्यात बर पर्स मध्ये टाकायचं, भरायचं. याच्यात टाक ना, असं टाक ना, अशी पर्स मध्ये टाक ना, हे टाक ना असं पर्स मध्ये. एक मुलांचं लय माइंड माइंडर गेम असतो, ते मुलांच्या बुद्ध्या तेज होतात अशाने. कर बरं, टाक, काढ बाहेर, काढ बाहेर.
काढून तिला खाली फेकायचंय, त्याच्यात नाही टाकायचं पिशवीत. बघा मला देते, मला देते पिशवी, दे मला, दे दे मला. आणि बरं सगळ्यांना दाखव बरं, चिक कुठे आहे? चिक चिक तुझं चिक दाखव, चिक चिक दाखव, चिक चिक दाखव, चिक. बघा चिक दाखवती कसं डोक्या चिक आहे. हेड आहे ना ते, हेड. नोज कुठे आहे? Nose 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 nose. आता मूड मध्ये नाहीये म्हणून आता नोज दाखवत नाही ती. पिलू नोज दाखव. अरे यार आता तिला मम्मा पाहिजे, माझ्या केसांसोबत खेळायचंय. दाखव दाखव, कुठे आहे कुठे आहे कुठे आहे नोज? नोज कुठे आहे बाबूचा नोज? बाई त्या फोनसाठी अशी रडत होती, आता तिला फोनच पाहिजे होता. कशी बशी तिला नादी लावली. बघा काय बघती. कोण आहे कोण आहे रे, कोण आहे? खूप अवघड असतं मुलांना सांभाळणं, सगळे काम करायचे, लेकरांना सांभाळायचं, स्वतःच्या तब्येतीकडे ना लक्ष देता येत नाही हो. आणि लोक म्हणतात येणारे जाणारे, काय बाई कोमल खूप खराब झाली तू, काय झालं तुला? धिंगाणा बघा. आणि लोकांना काय सांगायचं आता, आ कसं सांभाळतो आम्ही लेकरांना? लोकांचं काय घोड्यावरही बसून देत नाही, पाय पाय चालून देत नाही. लोकांचं कधी ऐकू नका, मी तर म्हणते मनाचं ऐकायचं, कोणाचंच ऐकायचं नाही. बाहेर माणसासारखं करायचं. एक चांगला म्हणतो, दुसऱ्या वाटेला पुढे गेला की तो दुसरंच शिकवतो, त्यामुळे कोणाचंच ऐकायचं नाही ना. डोगा काय करते बघा, बॅग घ्यायचा प्रयत्न चाललाय तिचा. डोगा काय करते? मी चालले आता रूम मधून आले खाली. इथं आमच्या शेजारी ना हरभरा लावलेला आहे, तिथं हरभरा आलाय का मला बघायचा आहे. आता मी बघते म्हणजे कसं आहे, जवळच्या जवळ हुरडा पार्टी करता येईल ना. अरे आमचा मोत्या, मोत्या हाय बोल, हॅलो हॅलो बोल रे मोत्या, हॅलो. त्याला हॅलो बिलो काही कळत नाही, फक्त म्हणतो खाणे को देव रे. आमचा हर्षदादा बी गेलाय क्लासला. आता डुगीला खेळायला कोण नाही ना डुगे, बस अशी कमरेवर. लय अवघड आहे बाई, पोरं सांभाळायचे का हरभरा खायचा. हा आता हिला बसवावं लागेल आता तवा हरभरा. काय भाजी लागली बाई त्या दिवशी, खरंच फुलाची भाजी मी परत बनवत असते, शेवग्याची फुलाची भाजी. बघ कुत्रे लय भोकवतेत. हे बघा आलंय आता हरभऱ्याचा वावर, पण इथून उतरायचं कसं? रस्ता बहुत खतरे में है, खतरा है रस्ता नहीं खतरे में, खतरे में मैं हूँ. कसं जायचं बाई आता, घसरले न पडले बिडले ना लय अवघड व्हायंगा. उतरलेच बाई खाली. आले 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 हे डायपर डुगीचे थेट इथपर्यंत आणलेत कुत्र्यांनी. अय्यो डुगे बघ किती सारा हरभरा आलाय. आता आम्ही दोघे हरभरा तोडत असतो. डुगे चल आपण हरभरा तोडू.
कुठं? वावरात. कुठं बसलोय आता आम्ही? हे बघा, कॅमेरा सेट करते आणि आता आम्ही बसलोय वावरामध्ये हरभरा खायला. आणि खरंच बाई, वावरामध्ये ना हरभरा खाऊन मनाला लय शांती भेटली माझ्या आता. आहे ना डोगे? डोगा, हे बघ कशी बसली डोगी. डोगी माझी डोगी, डोगी माझी डोगी. तिला तर कॅमेरा बघितला की तिला लगेच फोन पाहिजे. हम्म, खा. हम्म, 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 खूप भारी लागतोय. माती आणायला पाहिजे होती, इथंच कुठेतरी जाळा केला असता. पण आज काय आहे ना, माझं सकाळचं जेवण जिरलेलं नाहीये. धर ना, खा. हा, आयुष्यात ना लेकर असणं पण गरजेचं आहे. माणूस कंटाळतो बरं का, मग असं वाटतं की नको बाबा लेकर, काय तो वैताग, आधी एन्जॉय करून घ्या. खरंच एन्जॉय करून घ्या, नको लेकर लगेच. काय त्या लेकराचं तरी आता मान्य आहे, ज्याला नाही लेकर झाले त्याचं किती अवघड असतं. हम्म ह्या देवाला नमस्कार, त्या देवाला नमस्कार लेकरांसाठी. लेकर असणं पण लय गरजेचं असतं. लेकर आहे तर तिला इज्जत देतात लोक. आता मला सांगा, आपल्या दारात वान झाड कोणी ठेवतं का हो? त्या झाडाला फळ नका येऊन देऊ, आपण उपटून फेकून देतो. तसंच असतं. आवड जर लेकरू नाही झालं तर आपल्याला घरात बी नांदवणार नाही, लगेच बाहेर काढते. आणि काय म्हणते माहितीये का, दादा आणि दुसरी बायको, ह्या झाडाला काय फळे आहे ना. जाऊ दे बाई, तसं का असा ना, मी आई झाले याला महत्व आहे. ज्या आया नाही आहेत ना, ज्या आतापर्यंत आई झाले नाही ना, देवा करून त्यांना पण सगळ्यांना लेकर दे रे देवा, कोणालाच बिना लेकराचं ठेवू नको रे देवा. धर धर बेटा. आणि सगळ्यात पहिलं तर मुलगीच पाहिजे बाई, पहिली मुलगी. मुलाला काय करायचंय, काय कामाचे असतात मुलं. पण मला काय म्हणायचंय, तुम्ही आपण आपण जे लेकर पैदा केले ते कोणासाठी केले? की आपली म्हातारपणाची काठी म्हणून, बरोबर? मग सुनांकडनं अपेक्षा का ठेवता हो तुम्ही? सुनांकडनं अपेक्षा काय ठेवायची गरज आहे? तुम्ही सून थोडी पैदा केली, लेकर पैदा केलेत ना. सुनाच्या भरोश्यावर कसं काय राहता तुम्ही? हम्म की सून आमच्या म्हातारपणाची काठी असावा. आणि सुनाला तर मरणाचं खडूसवाणी करायचं, तिच्याकडून काम करून घ्यायचे, जशी ती मोलकरीण असन. हम्म सून मोलकरीण आहे का सांगा बरं मला?
काही जणांना तर असं वाटतं की आपली सून आपल्या हाताखालची मोलकरीणच आहे, आपण बोटावर नाचवायचं, जसं पाहिजे तसं नाचवायचं सुनांना. खरंच बाई खूप अवघड आहे ग बाई. सुनांना नाचवायचं, तिच्याकडून सगळे काम करून घ्यायचे, चुकीचं आहे हे. आणि तुम्हाला माहितीये का, कर्माचा फेरा आहे ना, फिरून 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 परत येतो. तुम्हाला एक उदाहरण सांगते. माझी एक मैत्रीण आहे बर का, त्या दोघी बहिणी होत्या. त्यातली जी माझी मैत्रीण आहे, छोटी बहीण आहे बर का, आणि तिचं लग्न नंतर झालं आणि मोठीचं लग्न आधी झालं. आणि तिचा नवरा आहे ना चांगला होता, कामाला होता, पैशा पाण्यावाला होता. तर ती सख्या बहिणीला तिचा गर्व दाखवायला लागली बर का. तर आता अशी परिस्थिती आहे ना, ती त्या टायमाला तिला मोजत नव्हती, तिला ती ओळख देत नव्हती सख्खी बहीण असून सुद्धा. हा, तर आज विषय असा झालाय की बारकीच एकदम भारी आहे, टवटवीत. बारकीने आता जमीन घेतली सगळं, आणि मोठीचा नवरा दारू पिऊन मारहाण करतो, लेकरांना दोन टायमाच खायला सुद्धा नाही. त्यामुळं गर्व करू नका कोणत्याच गोष्टीचा, गर्वाचा काही फायदा नसतो. शेवटी काय होतं, तिथंच यावं लागत, त्याला कर्म म्हणतात, कर्मा. माझा स्वभाव असा आहे ना, मला प्रेम दिलं ना तर मी त्याच्यासाठी जीव पण देईन, पण मला जर कोणी डोक्याला लागलं, बळच जर आपल्या झोपलेल्या मांजरीच्या शेपटावर पाय दिला, आपल्याला जमत नाही, आपल्याला खपत नाही. तसंच हे प्रत्येकाचं असतं, माझंच नाही प्रत्येकाची हीच कहाणी आहे. घरोघरी मातीच्या चुला. डुगे खा ना हरभरा, लय भारी लागतोय बाई हरभरा. डुगी ते डायरेक्टच, हे बघा हे काय चाललंय बघा, डुगी तोंडात देईन, खरट खरट लागते ना मस्त. हे डायरेक्ट हरभरा फांदीच लावी ती तोंडात, अख्खाच घाली ती तोंडात. बर असं खा ना बाबू. लेकरांना सांभाळा, काम करा, सगळं करा, तरी कोणाची पोट भरत नाही. तरी वाटत सून काय करती, सांगा बर कमेंट मध्ये, सून काय करती, हा सांगा बर काय काय करतीन काय नाही करत सून. अरे मी तर म्हणते सून नसल ना तर यांच्या घराला घरपण नसणारच. घराला घरपण कुठून येणार आहे? हा, सून आहे म्हणून सगळे हे आता नाही कळणार, म्हातारपणात कळत. सुनबाई एक तांब्याभर पाणी दे ग, एक चहा पाणी दे ग. आता जर आपल्यासोबत नीट वागले तर आई, आता जर आपल्यासोबत नीट नाही वागले ना, तर कळलं आहे का नाही गाईज? तुमची प्रत्येकाची अं, घरात काय ना काय चालू असतं. त्यामुळं कोणाच्या सासू जर माझ्या व्हिडिओ बघत असतील ना, तर त्यांनी ना सासरवास करायचं सोडून द्या. कारण लेक आपली नसते, कोणी आपलं नसतं. कारण लेकींना आपलं घर सोडून येता येत नाही, कारण त्या बी सासरवासनी असतात. त्यामुळं सुनांना जीव लावा. आजच्यासाठी एवढंच आहे का नाही डुगे? अजून नवीन नवीन व्हिडिओ मध्ये नवीन नवीन लेक्चर. हे बघ बाबू, कसा आहे हरभरा? नाद आहे का हरभऱ्याचा? त्या दिवशी भाजून खाल्ला, परवा भाजून खाल्लेला. हा, आज आज हरभरा कसा खातोय बाबू आपण? कच्चा. ते नको खाऊ. अ, नाही नाही, साल्ट बाबू ते. डोगीला किती आवडतं ना असं शेतात बसायला, खेळायला. हा हा, आजी आजीच तर फक्त आजीच शिकली बघ, बाकी काय नाही शिकली. आजीने बरोबर तिच्या का आजीच्या काब्यात केली तिला. हा, आजी म्हणून म्हणून. आणि मम्मी कुठे गेली? हा, मम्मी खाऊ पिऊ घालते, ते मम्मीचं काय नाही घेणं देणं. जन्मल्यावर सगळ्याचे नाव घेते, आजी, बाबा, हा पप्पा. आणि मम्मी कुठं खपली? मम्मीला गाड मातीत. लय अवघड आहे बाई. आपण एवढे कष्ट घ्यायचे नऊ महिने, हा त्याचं काही नाही, सगळं व्यर्थ आहे. काही खरं नाही. आपलं नावच घेत नाही आजी बिजी काय नाही. आजी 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 आजी. काय जादू केली काय माहित आजीनी. माझ्या सासू मला म्हणले आले बरोबर लग्न झाल्यावर नाही का, तू माझ्या सासू, तू माझ्या पोरावर काहीतरी जादू केली, तू माझ्या पोरीवर करणी केली. तर मी काय म्हणलं माहितीये का, मला जर करणी आली असती तर मी अंबानीच पोराला फसवलं नसतं का? तुम तुमच्या कशाला आले असते? है ना डुगे? खरं आहे का नाही? जादूटोणा करणं काय एवढी सोपी गोष्ट आहे का? मस्त असं निसर्ग वातावरण तुम्हाला दाखवते बघा. हरभऱ्याचं शेत दाखवते. दोघी कुठं बसली? डोगाबाई कुठं बसलाय का तू? हरभऱ्याच्या शेतात बसलाय. बघू आकार काय खाल्लं. आ तिने हरभरा साल्ट खाल्ला असेल. आ हे बघा, लक्ष ठेवूनच असते मी तिच्यावर, मला माहिती काही ना काही खाते. बघा कुठं बसलोय आम्ही. हा हा, इकडून गिन्नी, इकडं आम्ही. हे बघा इकडं काय चाललंय. बघू बघू बघू, आकार आकार आकार. लगेच दाखवते बरं का मला ती काय खाल्लंय काय नाही. बघू, बाय कर सगळ्यांना, बाय. भेटूया दुसऱ्या ब्लॉग मध्ये. कर बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सांग ना डोगा पिलूचे पप्पा.
डुगे, तुझे पप्पा कुठे आहेत ग? आता नाही तिचं लक्ष माझ्याकडे. अरे नको ना, असं हरभरा हरभरा खा ना तू, दुसरंच कशाला खातो? बघू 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 बघू. आहा, अख्खा हरभरा गिळला बाई. धर फोडून का, धर. माझी लई हुशार बाई आहे माझी. बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर सगळ्यांना, बाय. डुगे कर का बाय. डुगे रे वा बेटा, बाय कर. आ तिचा नुसता खायचा रट्टा चाललाय, ते बी दुसरंच खाती. इथं इथं नाच रे मोरा, बाळ घाली चारा कर बर. चारा खाती पाणी पीती भर्रडून जाती. बया आज हरभरा खाऊ खाऊ नाही मला जुलाब लागाव म्हणजे झालं. हा ना ग पिलूस पप्पा आपल्याला भांडते ना. यो ते माती नाही खायची राजा, धर हे का माती नको खाऊ. बघा कुठं बसलोय आम्ही. ए लय ऊन लागतंय बाई, बरोबर तोंडावरच आले. तिला खारट खारट फाला लय आवडतोय, मस्त खाती. तर चला टाटा सी यू, भेटूया दुसऱ्या ब्लॉग मध्ये. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.